लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीच्या मुलाने चपाती खाताना उलटी केल्याचा राग आल्यानं निर्दयी प्रियकरानं 4 वर्षीय मुलाचे घरातील गॅस सिलेंडरवर डोके आपटून खून केल्याची संतापजनक घटना पंचवटीतील कृषीनगर परिसरात उघडकीस आली आहे. panchvati पोलिसांनी त्या प्रियकराला अटक केली आहे. वैदांश वीरभद्र काळे असे या चिमुकल्याचे नाव असून उपचारादरम्यान पुणे जिल्ह्यातील रुग्णालयात त्याचा मृत्यू झालेला आहे. यावर सुरुवातीला पुणे जिल्ह्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मात्र सदर घटना नाशिकच्या पंचवटीत घडल्यानं हा गुन्हा panchvati पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलेला आहे. या हृदयद्रावक घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मूळ लातूर जिल्ह्यातील शिरार अनंतपाळ येथे राहणारी महिला पल्लवी वीरभद्र काळे ही 2 मुली आणि मुलगा वेदांश यांच्या समवेत पतीसह राहायची. मात्र पतीशी पटत नसल्यानं गेल्या 7 महिन्यांपासून पल्लवी पतीपासून विभक्त राहत होती. याच दरम्यान तिचे लातूर जिल्ह्यात राहणाऱ्या महेश कुंभार नामक वाहन चालकाशी प्रेमसंबंध जुळले आणि मागील 3 महिन्यांपासून पल्लवी आणि महेश तसेच 2 मुली आणि मुलगा वेदांश यांच्यासमवेत पंचवटीतील कृष्णनगर परिसरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये भाडेतत्वावर खोली घेऊन राहत होते. रविवारी रात्री 11 वाजता कृष्णनगर येथील घरात संशयित आरोपी प्रियकर महेश वेदांश याला चपाती खाऊ घालत होता. त्यावेळी वेदांशनं अर्धी चपाती खाऊन उलटी केली आणि त्याचाच राग आल्यानं महेशनं वेदांशला जबर मारहाण केली. चपाती खाताना उलटी केल्यानं तसेच चिमुकला वेदांश राहत असलेल्या घराजवळ जिन्यावर जात असल्यानं त्याला मारहाण केल्याची कबुली संशयित आरोपी प्रियकर महेशनं panchvati पोलिसांना दिलेली आहे. दरम्यान गॅस सिलेंडरवरून त्याचं डोकं पहिल्यांदा आदळण्यात आलं. वेदांशची आई बाथरूममध्ये गेल्यानंतर पुन्हा महेशनं वेदांशला झाडून बेदम मारहाण केली. पल्लवी बाथरूममधून आल्यानंतर मोठी मुलगी समृद्धीनं याबाबत पल्लवीला सांगितल्यानंतर पल्लवी महेशवर ओरडली. मात्र बेदम मारहाण केल्यानं वेदांश तोपर्यंत बेशुद्ध पडलेला होता. महेश आणि पल्लवी यांनी त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेलं. मात्र डॉक्टरांनी प्रकृती गंभीर असल्याचं सांगितल्यानं वेदांशला उपचारासाठी रात्रीतून पुणे जिल्ह्यात एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र तेथे त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. महेश नाशिकला परतला होता. सदर घटनेनंतर बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊन महेश कृष्णनगरला असल्याची माहिती panchvati पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं महेशला ताब्यात घेऊन बेड्या ठोकलेल्या आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.